मंडळी, आंब्याचा सीझन आलेला आहे, मग आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपी झाल्याच पाहिजेत. चला मग आज आपण बघूया आंबा नारळ बर्फी कशी करायची. मी ही जी पद्धत सांगितलेली आहे त्यामुळे बर्फीचे मिश्रण जास्त वेळ परतावे लागत नाही, तरीही अगदी खुसखुशीत, अगदी तोंडात घातल्यावर लगेच विरघळेल अशी ही barfi होते. आणि हो, फक्त म्हणजे फक्त 3 जिन्नस वापरून मी ही barfi केलेली आहे. म्हणजे रेसिपी खूप सोपी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याआधी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी ओल्या नारळाचा चव घेतलाय. साधारण एक नारळाचा चव मी इथं घेतलाय, तो 2.5 वाट्या झाला आहे. आता आपण साखर घेऊयात. ह्यासाठी मी 2 वाट्या साखर घेतली आहे. ज्या वाटीने ओल्या नारळाचा चव मोजला त्याच वाटीने साखर मोजली. आता तसेच आपण इथं 1 वाटी आंब्याचा रस घेऊयात. इथं मी हापूस आंबा वापरला आहे. हापूस आंब्यामुळे बर्फीला मस्त सुगंध येतो. आता हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊ आणि असेच 4 ते 5 तास मुरवत ठेवायचे. यामुळे काय होतं, एकतर साखर पूर्ण विरघळून जाते, नारळाचा चव आहे तो आंब्याच्या रसामध्ये चांगला मुरतो, एकजीव होतो आणि नंतर मिश्रण परतताना साखर विरघळायला किंवा मिश्रण एकजीव व्हायला जो वेळ लागतो तो वाचतो. कुठलीही barfi करताना ही टीप नक्की लक्षात ठेवा. मिश्रण 4 ते 5 तास मुरवत ठेवायचे, म्हणजे ते चांगले एकजीव होते आणि नंतरचा आपला वेळ वाचतो. आता आंब्याची ही barfi करताना तुम्ही हे मिश्रण रात्री जरी एकजीव करून ठेवले तरी चालते, सकाळी तुम्ही याची barfi करू शकता. चला 5 तास झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. नारळाचा चव आंब्याच्या रसामध्ये छान मुरला आहे, एकजीव झाला आहे. यामुळे बर्फीचे टेक्स्चर तर चांगले येईलच, तसेच barfi कडक न होता छान खुसखुशीत होईल. तसेच हे मिश्रण आता जास्त वेळ परतावेही लागणार नाही. आता आपण हे मिश्रण परतायला घेऊयात. यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची, तसेच गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे मिश्रण आहे ते तळाला लागणार नाही. हे मिश्रण सतत परतून घ्यावे लागते, सतत ढवळत ठेवावे लागते. एवढे मात्र आपल्याला लक्ष देऊन करावे लागते. 10 मिनिटं तरी हे मिश्रण आपल्याला परतायला लागतात. म्हणजे मी जे प्रमाण घेतले आहे त्याला मला 10 मिनिटं लागली आहेत. आता हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं, तर त्याचा हळूहळू घट्ट गोळा होतो, कढईला चिकटत नाही. तसेच मी जसं दाखवलंय तसं चमच्याने सुद्धा चेक करा, बघा चमच्याला अजिबात मिश्रण लागलं नाही, तसंच त्याचा घट्ट गोळा झालेला आहे.
तुम्ही इथं बघू शकता मिश्रण आपले घट्ट झाले, त्याचा चांगला गोळा झालेला आहे, तसंच ते कढईला चिकटत नाही, म्हणजे आपले मिश्रण तयार झाले. आता गॅस बंद करायचा, कढई खाली उतरून घ्यायची आणि पुन्हा 2 मिनिटाकरता हे मिश्रण चांगलं घोटून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, कढई गरम असती, त्या उष्णतेवर हे मिश्रण चांगले अजून परतले जाते आणि वडी थापायला चांगली होते, तसेच त्याचे टेक्स्चरही छान येते. त्याआधी मी काय केलं आहे, एका थाळीला 2 चमचे साजूक तूप छान पसरून घेतले. आता त्याच्यावर हे मिश्रण आपण काढून घेऊया. कुठलीही barfi करताना कढई अशी गॅसवरून खाली उतरून घ्यायची आणि मिश्रण चांगलं घोटून घ्यायचं. बर्फीचं टेक्स्चर चांगलं येतं आणि मिश्रण थापायलाही सोपं जातं. आता मी आधीच एका स्टीलच्या डिशला थोडंसं तूप लावून पसरून घेतलं. त्या डिशवर आता हे आपण मिश्रण काढून घेऊया, त्याच्यामुळं वडी चिकटत नाही. आता हे मिश्रण गरम असतानाच थापावं लागतं, त्यामुळे असं प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करा. एखादी जाड पिशवी किंवा दुधाची पिशवी घेतली तरी चालेल, नाही तर स्टीलचा असा एक पेला घ्या किंवा वाटी घ्या आणि त्यानं हे मिश्रण थापून घ्या. मिश्रण थापताना जरा जाडसरच थापावं, म्हणजे वडी जाडसर होते आणि दिसायला छान दिसते, तसेच वडी खुसखुशीतही होते. त्यामुळे थापताना आपण जे ताट घेतोय ते त्या साईजनुसार घ्यावे. चला, आपले मिश्रण जाडसर असे थापून झाले. आता हे मिश्रण गरम असताना किंवा कोमट असतानाच त्याच्या वड्या पाडाव्यात. एकदा का मिश्रण गार झाले की त्याच्या वड्या पाडल्या जात नाहीत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, आवडत्या साईजमध्ये याच्या वड्या पाडून घेऊ. चला, आपल्या वड्यासुद्धा पाडून झाल्या. आता मात्र मिश्रण पूर्ण गार होऊन द्यायचे, मगच त्याची barfi आपल्याला काढून घ्यायची आहे. तसे आंब्यापासून बनणारे वेगवेगळे पदार्थ, अगदी पारंपरिक पदार्थ आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केलेलेच आहेत. ते जर बघितले नसतील तर नक्की बघा, त्यांची लिंक मी देतच आहे. मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली barfi सहज निघत आहे. म्हणूनच आपण आधी ताटाला तूप लावून घेतलं. जाडीलासुद्धा ह्या व्यवस्थित झालेल्या आहे, रंग पण सुरेख आलेला आहे, तसेच आंब्याचा मस्त असा सुगंधसुद्धा येत आहे. त्यामुळे आपण ह्यात वेलची पूडसुद्धा वापरलेली नाही. आता तुम्ही बघू शकता ना आपण इथं तूप वापरलं, ना दूध वापरलं, ना खवा वापरला, ना कुठला रंग वापरला, ना वेलची पूड, जायफळ पूड किंवा इसेन्स वापरला, तरीसुद्धा परफेक्ट अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. म्हणजे परफेक्ट अशी barfi तयार झालेली आहे. एक barfi मी तुम्हाला मोडून दाखवते. बघा किती सहज मोडत आहे आणि किती छान खुसखुशीत झाली आहे, तसेच टेक्स्चरसुद्धा सुरेख आलेलं आहे. फक्त 3 जिन्नस वापरून, म्हणजे ओल्या नारळाचा चव, आंबा आणि साखर एवढंच वापरूनसुद्धा ही barfi खूप सुरेख झालेली आहे. मग या पद्धतीनं आंबा बर्फी नक्की करून बघा.
तसेच ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.